नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण केतकर, कोकण समृद्धी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलो आहे आरोंद्यामध्ये, कारण आरोंद्याची आज जत्रा आहे आणि आज आहे विनायक चतुर्थी. सो ही जी आरोंद्याची जत्रा आहे ना, ही बरोबर गणपतीनंतर तीन महिन्यानंतर विनायक चतुर्थीच्या दिवशी असते. सो आता आपण आरोंद्याच्या जत्रेसाठी आलो आहे, तर चला आपण जत्रेमध्ये जाऊया. घरातले आता सगळेजण पुढे गेलेले आहेत जत्रेसाठी आणि आम्ही पण आता निघालोय.
आणि अरे काय म्हणते तुका दुसरा अं, चावी घेऊन ठे
चला आता आपण जत्रा बघूया.
गाडीची. कोणता तो फुकट जवळच राहतो.
हे आता आम्ही बाजारातून चाललोय जत्रे, जिथे जत्रा आहे तिथे, आपल्या सातेरी देवीच्या मंदिराजवळ. आणि आताच थोड्या वेळापूर्वी पाऊस पडला, त्यामुळे वाटलेलं आता वाट लागली, पण ठीक आहे, थांबलाय पाऊस. सो आता आपण बघूया जत्रा कशी चालू आहे काय. असंच रे लोक.
काय हो?
आमका वाटला पावसामुळे लोक कमी असतील, पण बऱ्यापैकी लोक असत. आमरे
चल पटकन ते पुढे गावात देवळात जाऊचा मा.
जाऊया देवळात रे,
पण त्यांच्यावर जाया मरे, नक्की चुकती.
परत रात्री येऊचा जा ना.
रात्री पुन्हा येऊया त्यांच्याबरोबर जाऊया कित्या केळी थंयसून मागीर.
पाऊस पडल्यानंतर सुद्धा खरेदीसाठी स्टॉल बरेच असत अजून. आमका वाटलं आता पावसामुळे वाट लागता आणि सगळे जातात की काय, पण असा बऱ्यापैकी. अजून तशी गर्दी नाही ना.
नाही, मग गर्दी होते भाव.
रात्री परत त्याच्या वेळेस फटाके फोडतील त्यावेळेस ना.
हम्म हम्म हा, तो पुढे असतले मग त्यांना सगळे
गेलीत काय घरातली सगळी? शॉपिंग केव्हा येताना करूया.
शॉपिंग आता येतानाच बघूया.
बोलो.
हे यतीन, पावसामुळे पूर्ण आहे ना वाट लागलेली, पण ठीक आहे, आता थांबलाय पाऊस. हा कुठे आहेत?
आतमध्ये रे.
पोचली आत.
होय होय.
आता आपण जवळच मंदिराजवळ पोहोचू.
हे या ठिकाणी बघा व्हेज गोबी मंचुरियन. आणि हल्लीच्या जत्रेमध्ये बऱ्याचशा ना हीच दुकानं जास्त दिसतात.
अरे का काढतो अंगा ते बघ.
नाही काय उभे आहेत
चल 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 होय बरोबर.
काय रे, त्याचा काढलो व्हिडिओ.
दे ना चार पॅकेट दे, एक किलो.
ए चल मग येतो मंदिरातून. होय रे जाऊया, थांब.
तो खंय आमचो.
आपण आता या ठिकाणी मंदिराजवळ पोचलो आणि मंदिर मस्त असं लाइटिंगनी सजवला.
आता आपण मंदिरामध्ये जातोय.
हा हो ते वाडे होत जाऊया.
खय गेली
अडचण लाईन हा. हय हय येते थांब. आहे ना ए थांब बरं येतो. अरे थांब येतो. ए
लाईन? बरीच मोठी आहे.
लाईन थंय होती मगाशी.
होय काय?
हो.
या ठिकाणी मंदिराच्या आत बरीचशी दुकानं लागलेली असत आणि मंदिराक लाइटिंग सुंदरच केली आहे.
हे आता आपण आहे ना मंदिराचं प्रवेशद्वार होतं त्याच्यावरती आलोय आणि आता आपण आहे ना तिथून जत्रेचं स्वरूप बघूया. फारच सुंदर असं लाइटिंग मध्ये आहे ना फारच सुंदर दिसतंय. हे श्रीदेवी सातेरी भद्रकालीचं देऊळ लाइटिंग मध्ये फारच सुंदर असं दिसतंय इथून. आणि या ठिकाणी आहेत ना स्टॉल लागलेले आहेत भरपूर आणि ही मंदिरामध्ये दर्शनासाठी लाईन आहे. आता आपण आहे ना मंदिराच्या आजूबाजूचा फुल परिसरचा व्ह्यू बघूया. या ठिकाणी आहे ना आता रात्री बाराच्या नंतर आहे ना फटाके फोडायला सुरुवात करतील. आणि हे आहे ना जत्रेचं बाहेरचं स्वरूप, मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे ना, असं वाटलेलं की पाऊस गोंधळ घालेल, पण ठीक आहे पाऊस गेला त्याच्यामुळे एवढा काही त्रास नाही. इथून आपण आलेलो या ठिकाणी आता गर्दी बघू शकता, बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि इथून आपण आहे ना आता परत फ्रंट साईडला येऊया मंदिराजवळ. आता आपण आहे ना मंदिराकडे जाऊया. आपल्या घरातली माणसं आहेत ना ती लाईनीमध्ये उभी होती, सो आपल्याला नाही तर आतमध्ये जाताना ना परत सगळी लाईन लावायला लागेल. आणि आपल्या बरोबर आहे ना आपले मुंबईचे मित्र आलेले, हा आपला भाऊ आणि छोटा हाय कर हाय कर ए ए. आता आपण आहे ना खाली जी दुकानं लागलीत ना ती बघत बघत जाऊया. चल रे.
या ठिकाणी मंदिरात दर्शनासाठी लाईन लागले भरपूर मोठी. काय आला रे बापू, गेलीत काय? खय रे गेली?
काय तुझे काय असा हा बेस्ट का?
तो काय करता? हा, साईडीसून जाऊया आम्ही. हा हा.
आत कोण आहे संजय?
बारीक बारीक पडन.
आता आपण श्रीदेवी सातेरीच्या मंदिरातनं बाहेर निघालोय आणि ब्राह्मण देवाच्या मंदिरात चाललोय.
एक दे, एक घे.
अरे तो बघा.
आत्ताच आपण ब्राह्मण देवांच्या मंदिरातून बाहेर सरलो आणि श्रीदेवी भद्रकालीच्या मंदिरात चाललो. भद्रकालीच्या मंदिरातला सभामंडप हा ना फारच प्रशस्त आणि सुंदर असा हा.
ए यतीन, आजूकराव भटजी बघ आमचे.
नाव गेलं इथं वर लायल्याने खाली वाटतं.
होय, काढलंय काय परत?
नवीन आहे काढू. हा होय ना.
हा,
गेला या बोतल असतं.
आता आपलं सुंदर अशा पद्धतीने आहे ना सर्व मंदिरातून देवदर्शन झालेलं आहे आणि मंदिराला लाइटिंग बघा फारच सुंदर वाटते. तशी बऱ्यापैकी आता गर्दी होत आले.
काय झाला?
तू काय खातलय?
जेव काय आता?
जेव होय आता. मी म्हटलं जिलेबी विलेबी खाताय काय.
सगळीकडे खाज्याचीच दुकानं आहेत आतमध्ये.
हो हो निकाल ना भरे नहीं आज जल्दी निकाल सोड भर में भर आणि में गाला आणि भर फास्ट फास्ट भर.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि आता आहे ना आतल्या साईडला पण दुकानं भरपूर लागलीत आणि बऱ्यापैकी गर्दी सुद्धा आहे ना हळूहळू वाढते. आता पाऊस पडलेला ना त्यामुळे असं वाटलेलं की ब- आता जत्रा होते की नाही, पण बऱ्यापैकी गर्दी वगैरे होते आता आणि पाऊसही गेलाय. बारक्या पोरांची मजा, कारण की बरोबर मंदिराच्या बाजूकच दुकानं खेळण्यांची भरपूर लागलीत.
मी जमलंय.
हे काय घेतलं?
काय ता? हे काय घेतलंय?
काय नाही घेऊ.
टप घेऊन इली ती टप.
जे काय घेतलं?
बर बर बर.
तर मित्रांनो, आपल्या गावची जत्रा तुम्हाला कशी वाटली? आणि हो, जत्रा अजून संपलेली नाही आहे. अजून आपल्याला पालखी येताना बघायचे, फटाके फुटताना बघायचे. आणि आपण जी आता जत्रा बघितली ही फक्त मंदिराच्या आतला पार्ट बघितला, अजूनही मंदिराच्या बाहेरही जत्रेचं भरपूर मोठं स्वरूप आहे, तेही बघायचं आहे. सो त्यासाठी व्हिडिओचा पार्ट टू नक्की पहा आणि या व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकण समृद्धी या चॅनलला सबस्क्राईब करा.